K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
नरेंद्रजी मोदी यांनी शपथ घ्यावी, ते पंतप्रधान व्हावेत, यासाठी मी परत निवडणूक लोकसभेची लढवाय लढवायसाठी सगळ्यांनी आग्रह केला आणि मी मान्य केलं. राहुल आवाडेंनीच राहावं यासाठी मी स्वतःही आग्रही होतो. मी भारतीय जनता पक्षाकडं राहुल आवाडेंना खासदारकीचं या दोन हजार चोवीसमधली उमेदवारी द्या म्हणून मागणीसुद्धा केली होती. त्यांनी त्या दृष्टीने विचारसुद्धा केला होता, पण ही उमेदवारी ही शिवसेनेकडं होती. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडं होती, त्यांच्या पक्षाकडं होती. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला त्यांच्याकडून काढून घेणं काय शक्य नव्हतं. सगळ्यांच्या विचारानं ठरवायला पाहिजे होतं. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने निर्णय त्यांच्या पक्षाकडं उमेदवारी ठेवायचा घेतला, त्यामुळं राहुलला खासदारकीचं तिकीट भारतीय जनता पक्षातनं मिळालं नाही. ही भूमिका या मतदारसंघाचं मत हे मोदींना जायला पाहिजे एवढी माझी भूमिका आहे. त्यासाठी वरिष्ठांनी योग्य ते सगळं बघावं, तपासावं आणि खऱ्या अर्थानं मोदींना मत कुणाचं जाणार आहे त्याने अभ्यास करून निर्णय घ्यावा.
ही सगळी समीकरण आहे, त्याचा फायदा कुणाला होईल?
शंभर टक्के मी खासदार होणार आहे. माझ्या एवढा डेव्हलपमेंट केलेला मतदारसंघ महाराष्ट्रात दुसरा नाही. माझ्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातला एक सुद्धा युवक बेकार नाही, काम मिळत नाही म्हणून गाव सोडून दुसऱ्या गावात गेलेला नाही. माझ्या इचलकरंजीत बाहेरच्या सगळ्या राज्याचे लोक येऊन काम करतात, उद्योग करतात, व्यापार करतात. हे सगळ्यांना सगळं देणारं माझं शहर बनवलं आहे आम्ही. देशामध्ये सर्वाधिक हायटेक इंडस्ट्री मी माझ्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात केली आहे. फार डेव्हलप केले आहे आम्ही, प्रचंड क्रांती केली आहे आणि त्या जोरावर आम्ही मतं मागतोय. काय तर करून दाखवलं म्हणून लोक मला मतदान देणार आहेत. मी कुणाला तर शिव्या घालून, हेवेदावे काढून मी निवडणुकीत मत मागणार नाही. कुठल्याही हरणाऱ्या उमेदवाराला मतदान करत नाही. मतदाराचं एक सूत्र असतं, निवडून येणाऱ्या उमेदवाराला मतदान करा. आणि या सगळ्यामध्ये निवडून येणारा उमेदवार नंबर एकचा उमेदवार प्रकाश आवाडे.
असोसिएट टुरिझम आणि व्यंकटेश्वरा ट्रॅव्हल्स घेऊन येत आहे नवीन बस सेवा. कोल्हापूरपासून daily bus route Mangalore, Bangalore, Salem, Coimbatore, Ahmedabad, Rajkot, Hyderabad, Vijayawada, Nagpur. आपल्या सर्वांच्या सुखकर प्रवासासाठी ही आरामदायी स्लीपर कोच बस सेवा दोन्ही बाजूने उपलब्ध असणार आहे. ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क W W dot Vita bus dot in. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव झिरो पाच छप्पन्न बारा झिरो एक आणि ऐंशी ऐंशी ब्याण्णव डबल झिरो छप्पन्न. कार्यालय कावळा नाका, ताराराणी पुतळ्यासमोर, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.